उठ लेकरा. अश्रूंचा अभिषेक कायले लेकरा.
आनंदाचे अश्रू आहेत ना जी माऊली. दुःख वेदना मला मालूमच नाही ना. अंतरंगातला दिवा तुमच्या कृपेने उजळला आहे. सर्वत्र तुम्हीच दिसता जी, म्हणजे आनंदच आहे ना.
गण गण गणात बोते. मोठी गुणाची आहे माही लेक मुक्ताबाई, मोठी धीराची आहे. गण गण गणात बोते.
पाहिलं आई, आपलं भाग्य उजळलं. साक्षात पंढरीचा विठ्ठल आपल्या घरी आला, ते पण महाराजांच्या रूपात. संगीत संत मेळा बी आहे शिष्यांच्या रूपात. लय आनंद झाला, लय लय आनंद झाला.
शिवशंकर शंभो हर हर.
महाराज, समधी तयारी भुगतानच केली ना? भले म्हणे गजानन महाराज, महाराज येते आज. महाराज, मला तर मला तर विश्वासच बसून नाही राहिला ना. पतित पावन पंढरपूर झालं माझ्या घर.
माऊली,
गण गण गणात बोते.
शिवशंकर शंभो हर हर.
शुभं भवतु.
धन्य माय भाग्य. भास्कर महाराजांचे चरण माया.
घराले लागले. स्वागत आहे बंकट भाऊ. स्वागत आहे बाळाभाऊ. स्वागत आहे खंडूभाऊ. स्वागत आहे पितांबर महाराज. स्वागत आहे चंदूभाऊ. तुमची गुरु भगिनी तुमचं स्वागत करते.
शिवशंकर शंभो हर हर.
आई गुरुमाऊली, आमच्या बहिणीनं आम्हाला ओळखलं कसं?
<laughs>
बाप्पा, महाराजच माय डोळे. गुरुमाऊलींच्या डोळ्याने पाहते ना म्या.
जय जय रामकृष्ण हरी, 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 जय जय रामकृष्ण हरी.
मुक्ताबाई.
जी.
भास्कर महाराजांचा आशीर्वाद घे लेकरा, समद शुभ होते.
जीवा शिवाचा मेळ घालूनी, माय पित्याचे छत्र होनी, आधारिसी तू आम्हा जीवनी. मंत्र जगाचा उद्धाराचा गजानन माऊली, संकल्प जगाचा पुरावयाचा गजानन माऊली, अंतरात परी एकच नाद गजानन माऊली. शरण जाता नादिरूपा अथांग मायेच्या सागरा.
मार्ग भक्तीचे मोक्ष मुक्तीचे संत गजानन शेगावीचे, संत गजानन शेगावीचे, संत गजानन शेगावीचे.
आई गुरु माऊली, मला दिसू लागलं. गण गण गणात बोते.
शिवशंकर शंभो हर हर.
गण गण गणात बोते.
समर्थ सद्गुरु सच्चिदानंद श्री भास्कर महाराज की, श्री भास्कर महाराज की, श्री भास्कर महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री गजानन महाराज की, श्री गजानन महाराज की, श्री गजानन महाराज की.
गजानन श्री गजानन गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
शुभम भवतु. मुक्ता लेकरा, भास्कर महाराजांनी कृपा केली तू यावर तर.
हो जी, धन्य झाले म्या भास्कर महाराज.
आई गुरुमाऊली, तुमच्याच आशीर्वादाने घडलंय मी. मी आता तुमचं बाळ आहे ना. गुरुमाऊली, चंदन वृक्षाच्या लहान लहान फांदीले पण सुगंध राहते, तसं तुम्ही थोर वृक्ष आहात. आणि आम्ही आम्ही तुमच्या कृपेच्या सुगंधात न्हायलो जी. गण गण गणात बोते.
शिवशंकर शंभो हर हर.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक गुरु गजानन नमो नमः.
उठ लेकरा. अश्रूंचा अभिषेक कायले लेकरा.
आनंदाचे अश्रू आहेत ना जी माऊली. दुःख वेदना मला मालूमच नाही ना. अंतरंगातला दिवा तुमच्या कृपेने उजळला आहे. सर्वत्र तुम्हीच दिसता जी, म्हणजे आनंदच आहे ना.
गण गण गणात बोते. मोठी गुणाची आहे माही लेक मुक्ताबाई, मोठी धीराची आहे. गण गण गणात बोते.
पाहिलं आई, आपलं भाग्य उजळलं. साक्षात पंढरीचा विठ्ठल आपल्या घरी आला, ते पण महाराजांच्या रूपात. संगीत संत मेळा बी आहे शिष्यांच्या रूपात. लय आनंद झाला, लय लय आनंद झाला.
शिवशंकर शंभो हर हर.
महाराज, समधी तयारी भुगतानाच केली ना? भले म्हणे गजानन महाराज महाराज येते आज. महाराज, मला तर मला तर विश्वासच बसून नाही राहिला ना. पतित पावन पंढरपूर झालं माझ्या घर.
माऊली.
गण गण गणात बोते.
शिवशंकर शंभो हर हर.
शुभम भवतु.
धन्य माय भाग्य, भास्कर महाराजांचे चरण माया घराले लागले. स्वागत आहे बंकट भाऊ. स्वागत आहे बाळाभाऊ. स्वागत आहे खंडूभाऊ. स्वागत आहे पितांबर महाराज. स्वागत आहे चंदूभाऊ.
तुमची गुरु भगिनी तुमचं स्वागत करते.
शिवशंकर शंभो हर हर.
आई गुरुमाऊली, आमच्या बहिणीनं आम्हाला ओळखलं कसं?
बाप्पा, महाराजच माय डोळे. गुरुमाऊलींच्या डोळ्याने पाहते ना म्या.
जय जय रामकृष्ण हरी, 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 जय जय रामकृष्ण हरी.